हॅलो फ्रेंड्स मी आहे राहुल आणि आज आपण जातो भंडारा जिल्ह्यातील भंडारा शहरमध्ये आणि आज आपण जाणार आहोत पांडेमाले या ठिकाणी ऐतिहासिक जो पांडेमाला आहे आपल्या भंडारा जिल्ह्यातील तर, तर तुम्हाला चला दाखवूया भंडारा शहरातील पांडेमाल ऐतिहासिक धरोहर पांडे महल पांडे समोरील हा सामोरच्या मेन गेट खूप मोठा असा रस्ता आहे पांडेमलमध्ये अंदर जाण्याच्या आणि पाहू शकता तुम्ही ही ऐतिहासिक धरोहर बाका हा दरवाजा बघा तुम्ही किती खूप मोठा आहे पांडे महलचा निर्माण हा अठराशे शहाण्णव मध्ये गणपतराव पांडे यांनी बांधण्यामध्ये आला आहे ती ऐतिहासिक धरोवर आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये खूप महत्त्वाच्या ठिकाण आहे आणि वर्षातून फक्त एकदाच हा खुल्ला खुला, खुला केला जातो तर तुम्ही पाहू शकता पांडे महल हा आज ही इमारत खूप खस्त्या हालातीमध्ये आहे तर याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे ही ऐतिहासिक धरोर असल्यामुळे पांडेमलच्या अंदर जातांनी ही पायऱ्या आलेल्या आहेत तर चला सामोरंच दरवाज्यामध्ये खूप छान असे हत्ती काढलेले आहेत आणि लहान मुलं सुद्धा पांडेमलच्या पाहायला आले आहेत प्रवेश खरच खूप छान छान असं नक्षीकाम केलेला आहे जे पुरातन पुरातन जे लोक होते त्यांनी खूप छान पद्धतीने बनवलेला आहे आणि हे जे झुमर पाहता तुम्ही हा खूप वर्ष पुराणा आहे ज्या वेळेसपासून हा महल बनवण्यात आला आहे त्यावेळेसचे आहेत गणपतरावजी पांडे हे महाराजांची ही मूर्ती आहे बघा तर आज आपल्यासोबत आज येथील जे दर्शक लोक आहेत पांडे मला पाहण्यासाठी तर चला त्यांच्यासोबत चर्चा करूया सर काय सांगाल तुम्ही या आ, जो। पांडे मल हे खूप अशी एक म्हणजे किल्ला आहे आणि भंडाऱ्यातला एक, एक प्रमुख ऐतिहासिक वारसा म्हणून आहे पण तसे बघितले तर याच्याविषयी भंडाऱ्यातल्या लोकांना माहीत असायला हवे पण तेवढी माहिती लोकांना नाही आहे कारण वर्षभर हा किल्ला बंदच असतो त्यानंतर फक्त गणेश म्हणजे गणपती बसतो त्यावेळेस फक्त ओपन केला जातो त्यामुळे लोकांना फारसी ह्या किल्ल्याविषयी माहिती आहे नाही आणि तसेही शासन म्हणा किंवा किल्ल्याचे जे मालक वगैरे ते पण आता काही त्याच्याकडे काही जास्त लक्ष वगैरे देत नाही हा आपण बघू शकतो की मोडकट मोडकटीत पण आला आहे काही वर्ष आता राहील उभं पण काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे आणि सुधारणा करायला पाहिजे कारण की भरपूर लोकांना म्हणजे पुराण्या लोकांना तसं नवीन आमच्या पिढीला काहीच माहिती नाही याच्याविषयी धन्यवाद सर ही महाराजांची कुटुंब कुटुंबातील लोकं असतील पुरातन काळातील ज्या वेळेसचा हा महल बांधलेला गेलेला आहे त्या काळातील हा झुमर आणि हा आरसा बघा किती है तर। तेंचा नक्षी काम खुब मोठा आहे तर आणि त्यांच्या नक्षीकामसुद्धा खूप मोठा आहे खूप छान असे आडसे बघा दोन गणपतरावजी पांडे यांचे वंशज महाराजांचे गुरु रामसेवक दुबे महाराजांच्या फोटोच्या साईडला आहात पहा पांडे महल पाहण्यासाठी शाळेतील मुली आणि दर्शक लोकसुद्धा आले आहेत ही ऐतिहासिक धरोहर आहे तर आज आपल्या सोबत आहेत शाळे शाळकरी शाड़ मुले तर चला त्यांना आपण विचारूया पांडे मलबद्दल महलाच्या महलाच्या आतील भागामध्ये बरोबर मध्यस्थानी हे कुंड बनवलेलं आहे आणि या कुंडाच्या मधोमध मद ही छोटीशी झाडे लावण्याकरिता हा बांधलेला बांधलेला गेला आहे छोटासा कुंड आणि यामध्ये गुलाबाचे झाडं लावलेले आहेत आणि अन... दर्शक लोक पाहताना महाराजांची रूम आणि त्यांच्या बेड हा पुरातन काळातील त्यांच्या झोपण्याचा बेड आहे बघा खूप छान असा नक्षीकाम केलेला आहे आणि त्यांच्या डोक्यावरील पहा तुम्ही किती छान असा बेड बनवला आहे तर उंच तर आज आपल्यासोबत आहेत पांडे म पांडे महल यांच्यातील

पाचे बेटी जी सादर साहब पांडे तो सर आ आज अभी भी, भी आप फिलहाल में आप कहाँ पे रहते हो सर नागपुर में स्थित हो और यहाँ पे साल में कितनी बार ये खुलता है एक बार खुलता है एक बार प्रति सब सर ये जो महल है आपका इसके बारे में आप क्या बताऊंगी क्या कहना चाहोगे सर पुराना है गवर्नमेंट पहले लेने ले रही थी थोड़ा तो वाले लोग तो यहाँ अब दर्जन है हम लोग मालिक उसमें हो तो सकता है करने की कोशिश करते हैं हर साल यहाँ पे यात्रा बनती है उस समय हम लोग आते हैं बातें है फिर तो कभी कभी काम बार आते हैं न तो नहीं आते हैं। तो सर आपका परिचय और देश ईश्वरी प्रसाद पांडे सर आपके आप इस महल के बारे में क्या कहना चाहूँगी ये मैल है पुराना हम लोग का हर साल गणपति जब से लोकमाने चालू की है तब से ही गणपति सिद्धि तो सर आ, अभी आपकी जो पीढ़ी है पांचवी पीढ़ी है, हाँ। तो जो, जो है तो इस महल के बारे में सर आप क्या बताओगे अभी जो खस्ता हालत में हो चुकी है तो इसको आप दुरुस्त करोगे या शासन कुछ के बारे में करने की कोशिश कर रहे शासन लेने वाला था पहले अब नहीं ले रहा है शासन लेने वाला था पहले हम सब देने को तैयार थे भैया मेंटेन अब वो नहीं ले रहा है फिर अगर तो कोई कोशिश करता है तैयार है तो ये आप जो ऐतिहासिक जो धरोहर है आप इसको शासन को देने के आ? आ बेचना चाह रहे हैं अगर हाँ, तो शासन लेता है तो, गर तो, गर तो हम अपनी सुविधा से जैसा होता है वैसा डेवलप करेंगे शासन लेता तो ठीक है नहीं लेता तो कर रहा है जैसा होता है चुनाव मट्टी का आंकड़ा का बना हुआ है सौ हो गया लकड़ी पुरानी हो गई तो स्लैब नीचे आ रही है स्लैब पूरी डालना पड़ता है ठीक है सर ये थे पांडेमल राजा जी के वंशज जो पांचवी पीढ़ी के जो चल रहे हैं अभी तो उनके वंशज से आप अपन ने आज जब बातचीत की है तो चलो अभी आगे का भाग आपको दिखाते हैं खूप पुरातन काळातील हे आडसे लावले आहेत बघा छोटे छोटे आज खूप सारे दर्शक लोको सुद्धा आले आहेत पांडेमल पा पाहायला तर त्यामध्ये आपले सुद्धा आपल्याला मिळालेले आहेत खूप छान असा नक्षीकाम सुद्धा केलेला आहे यामध्ये पांडे महालमध्ये बुद्धाची मूर्तीसुद्धा मांडली गेली आहे पहा पांडे महल येथील दुसऱ्या मजिल्यावरती आपण आज आलो आलो आहोत तर पहा खूप खस्त्या हालतमध्ये हा धरोहर झालेला आहे आत्ताच थोड्या वेळा पहिले आपण त्यांच्या वंशजासोबत बोललो तर त्यांची ही पाचवी पिढी आहे जे आज आपल्यासोबत जे चर्चा त्यांनी केली तर तर पहा किती खूप खस्त हालातमध्ये हा पांडेमल झालेला आहे आपण जात आहो पांडेमालेमधील सर्वात उंच भागामध्ये आणि तुम्ही पाहू शकता की वर वरच्या भागातील हा लोखंडी हा कटरा बांधले बांधलेला आहे सामोरच्या दृष्टिकोनातून हा कटरा बांधला गेलेला असेल की जेणेकरून कोणी वरच्या भागामधून कोणी पडेल वगैरे नाही असा त्यांच्या उपयोग म्हणुषारी त्यांनी केला असेल पांडे मलमधील आपण सर्वात वर वरच्या भागाला जात आहो तर चला पांडे मलमधील सर्वात उंच टोकावरचे ही जे पायऱ्या छोट्या छोट्या ह्या पायऱ्यामधून फक्त एकच जाऊ शकते लोक आपल्यासोबत आहेत यादवरावजी पांडे यांचे वंशज सर्वात लहान त्यांचे जे मुलं आहेत त्यांच्यामधील सर टेंचर सब आप चर्चा करता आहोत सर आपका नाम क्या है मेरा नाम दिव्य पांडे है मैं राव जी पांडे का छठवा वंशज हूँ और हम लोग अभी लेटेस्ट जनरेशन है जो महल को प्रिजर्व करने के बारे में सोच रहे हैं और इसको संभालने के बारे में सोच रहे हैं इस महल के बारे में आप क्या बताऊँगे आपके जो नाना जी थे तो अभी आपकी प्लानिंग जो सामने में जो चल रही है उसके बारे में आप क्या बताऊँगे जहाँ तक रहा प्लानिंग का, तो उसके लिए तो बड़े लोग हैं वो लोग सोच रहे हैं पर हमारे ऊपर जितना है तो हम लोग इसको सेव करने का सोच रहे हैं इसको मेंटेन करने का सोच रहे हैं इसको रिबिल्ड करने का सोच रहे हैं और बाकी तो सबको पता ही है, डेढ़ सौ साल पहले बड़े बाबा जी ने बनाया था ये और उसके बाद अभी नॉर्मल पब्लिक के लिए ये खुलता है साल में एक बार सात दिन के लिए गणेश चतुर्थी में तो आप कभी भी तब आ सकते हैं गणेश चतुर्थी के बीच में और दर्शन करके जा सकते हैं गणेश जी रिद्धि सिद्धि के साथ आप पांडे पांडे जी जो है मल के राजा उनके कौन से वंशज हैं आप हम छठवें वंशज हैं उनके छठवें वंशज जी और आपके भाई बहन वगैरह कितने हुए हमारे एक बड़े भाई हैं और एक सबसे बड़े भाई हैं जो इसको अभी मेंटेन कर रहे हैं और उसके बारे में सोच रहे हैं फिलहाल आपका रहना कहाँ है फिर नागपुर नागपुर जी भैया और आप आपका परिचय मेरा नाम नौशाद अहमद है मैं यहाँ पे काम करता हूँ महल में इस महल के बारे में आप क्या बताओ मेरे जहाँ तक कि इन्होंने बताया है वही है अब मेरे बताने में इनके बताने में कोई फ़र्क नहीं है अभी प्लानिंग चालू है इसको बनाने की अभी ऐसा करके है अभी शासन को भी देना चाह रहे थे पहले तो उन्होंने लिए नहीं फिर अभी कैंसिल करके अभी यहाँ पर रिपेयरिंग का काम चालू हो जाएगा कुछ दिनों में अभी जो आप नीचे शूट किए हो जितना आपने दिखाए हो अभी उससे काफ़ी बेहतर हो जाएगी फिर सर आप यहीं पे रहते हो क्या बाहर से आना जाना आपका देखभाल करने के लिए मैं नागपुर से अपडाउन करता हूँ अपडाउन चलो सर ठीक है धन्यवाद सर सर आपका परिचय मेरा नाम कपिल धुरु है मैं जो आपने बात की अभी आनंद पांडे जी से उनका मैं पर्सनल बॉडीगार्ड गार्ड हूँ उन्हीं के साथ रहता हूँ उन्हीं के साथ देखभाल करता हूँ सर इस महल के बारे में आप क्या बताओगे अगर आप उनके साथ में रहते हो तो आपको तो फिर पूरी जानकारी होने को ना तो सर ये महल के बारे में आप जान कर दीजिए महल के बारे में अभी जानकारी देना तो उतना मुझे पता नहीं है पर जितना मैं देख रहा हूँ जितना वो अंकल जी कर रहे हैं सर उनको थोड़ा प्रशासन से भी अगर सपोर्ट मिल जाता है या कोई सपोर्ट करता है तो और अच्छा महल बनाएंगे वो और अच्छा महल बनाएंगे वो पर कैसा है यहाँ अभी थोड़ा शासन भी ये कर रहा है सपोर्ट नहीं कर रहा है कोई कुछ सपोर्ट नहीं कर रहा है और उनको और अच्छा सपोर्ट मिल जाए कि अगर अच्छा बन सकता है और अच्छा बन सकता है नहीं क्या और रही बात ये महल की इनका और एक देवस्थान भी है महल का ही इसे गायमुख नाम से जाना जाता है अपना भंडारे का उसको छोटा महादेव कहते हैं कभी गए होंगे और अभी अभी कुछ दिनों पहले आर्किटेक्ट आके देख के गए हैं

वास्तुशास्त्र दाखवत आहेत

अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद